अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मोटरसायकल धडक बसून जीवे मारलेल्या आरोपीस जन्मठेप व दहा हजार रुपये दंड न भरल्यास सश्रम करावा. उमाजी सातेरी लोहार, शिनोळी बुद्रुक, तालुका चंदगड याने आगाऊ पैसे घेऊन कामावर न आलेल्या मजुराच्या अंगावर दुचाकी घालून पोटावर लाथाबुक्क्यांनी मारहाण करून सेंटरिंग कामगाराला गडहिंग्लज येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश ओमकार देशमुख यांनी ही शिक्षा सुनावली आहे. या घटनेची थोडक्यात माहिती अशी, पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजता मयत अमित कल्लाप्पा कांबळे हा अनुसूचित जातीचा सदस्य आहे. मयत याने उमाजी लोहार यांच्याकडून एक हजार रुपये ॲडव्हान्स घेतले होते. पैसे परत देत नाही व कामावर येत नाही याचा राग मनात धरून आरोपी हा मयत अमित कांबळे यांनी घरापाशी मोटरसायकलवरून जाऊन मयत अमित कांबळे यास जीवे मारण्याच्या उद्देशाने तो उभा असलेल्या ठिकाणी मोटरसायकल दोन्ही पायाच्या मधोमध धडक दिली व नंतर गाडीवरून उतरून मयत कांबळे याची कॉलर धरून त्यास घरातून ओढून घेऊन जाऊन पुन्हा लाथाबुक्क्यांनी ओठावर मारहाण केली. तुम्ही महार असेही करता, पैसे घेऊन कामावर येत नाही, कामावर आला नाहीस तर तुला जीवे मारतो अशी धमकी देऊन गेला. या मारहाणीमध्ये अमित कांबळे याचा मृत्यू झाल्याने आरोपीविरुद्ध राहुल सुरेश कांबळे यांनी चंदगड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. या खटल्या अतिरिक्त सत्र न्यायाधीश ओमकार आर देशमुख गडहिंग्लज याचे न्यायालयात चालला होता. खटल्यात सरकारी पक्षाने अकरा साक्षीदार तपासले. सरकारतर्फे अतिरिक्त सरकारी अभियोक्ता सुनील तेली तसेच पैरवी अधिकारी बाळकृष्ण पवार, तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी राजीव नवले यांनी गुन्ह्याचा तपास केला. न्यायालयाने सरकारी पक्षाचा पुरावा व सरकारी वकिलांचा प्रभावी युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपी उमाजी सातेरी लोहार यास कलम दोनशे दोन प्रमाणे जन्मठेप रुपये दहा हजार रुपये दंड भरले दोन वर्ष सक्षम कारावास, कलम चारशे बावन्न प्रमाणे पाच वर्ष सक्षम कारावास रुपये दोन हजार रुपये दंड न भरले सहा महिने सक्षम कारावास व कलम तीन एक व तीन आर तीन एक प्रमाणे पुरावा न आल्याने निर्दोष अशी माहिती एस ए तेली अतिरिक्त सरकारी अभियोक्ता यांनी दिली.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.